काय बोलाव आता हे कुठे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष गृहमंत्री यांच्या पक्षात आता तुम्हाला जर गृहमंत्री न्याय देत नसल तर आमच्यासारख्या विरोधी पक्षाच काय आणि शेवटी बघा जी गुन्हेगारी आहे गुन्हेगाराला जात नसते गुन्हेगाराला धर्म नसतो तो एक वृत्ती आहे आणि गुन्हेगार ज्याने गुन्हा केला देशमुखांच्या प्रकरणातला गुन्हेगार असू द्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे गुन्हेगार असू द्या किंवा आमच्या कैलासला नागडे करून मारणारे गुन्हेगार असू द्या किंवा आमच्या इथं मारणारा गुन्हेगार असू द्या गुन्हेगार कोणताही असला तरी त्याला शासन झालं पाहिजे त्याला एवढ्याकडे शासन झालं पाहिजे की स्वप्नातून तरी विचार नाही केला पाहिजे की मी परत असं करू आता तुम्हाला किती नंबरचा सुप्रिया देशाच्या अर्थमंत्र्याला <laughs> <काट पच्चा। laughs> <laughs> की हे पैसे कुठून आले तपासा आणि रात्री तुमच्याच पक्षाचे आमदार सुरेश दोष म्हणतायत दोन अडीच लाख रुपये दोन अडीच लाख येते ते असे की गुन्हेगार गुन्हेगार आहे तुम्ही गुन्हेगाराला कसं पाठीशी घालू शकता आता खोक्याचा मला बी फोन आला मी पहिल्या दिवशीच बोललो ला की हा भाजपचा कार्यकर्ता आहे तुमच्याच पक्षाचा आहे भटके विमुक्त काहीतरी आघाडी राजीनामा आता दिले राजीनामा घेतला हे असंच होतंय बघा पक्ष आला का पक्ष आला का हे मी तुम्हाला सांगतो आता जसूर आहे त्यांचा आपण राजीनामा मागतोय त्यांना मतदान करा येतले निमित्त गर रहे, गर रहे। का। <laughs> नंतर नंतरची गोष्ट सगळ्यात वाईट प्रवृत्ती कोणती गुन्हेगारी प्रवृत्ती आता त्याच एक भाषण आहे ते म्हणला मी अण्णा एवढा चाहत आहे की अण्णा मुख्यमंत्री झाले पाहिजे मी भाजपचा राजीनामा देऊन टाकतो चांगली गोष्ट आहे अण्णाला मुख्यमंत्री करा तू अर्थमंत्री होय तू काय चालते ते एकदा सांगतात की मी दोन पुणे दाखल करायला

आणि परत आपल्याला कायद्याने जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करायला यायचं मी एस पी साहेबांचं अभिनंदन करीन की त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून घ्यायला त्याच्याकडे चाप लावला याच्याबद्दल चा मी त्यांचं सगळ्यांना आणि नावनाथ सर आवार साहेब बोलले बरं का तुम्हाला मी क्लिप पाठवतो चित्रावर शेवटी चुकीला चूक म्हणलं पाहिजे आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे ओके सर तुम्ही बोला याच्यात <laughs> या स्थापन झाली पाहिजे धनराजी तुम्ही मुख्यमंत्र्या कसे असतात त्यांना सांगा ह्या प्रकरणात या सायटी स्थापन करा आणि ह्या प्रकरणात या सायटी स्थापन करून याच्यात दोन गोष्टी दश्वात झाला पाहिजे हरणची तस्करी झाली का तीनशे चारशे हरण मारले गेलेत फॉरेस्टचे काही अधिकारी खासगी तर आम्हाला सांगतायत की बाबा इथं तीनशे चारशे हरणाची कट्टल झाली मग त्या हरणाच्या मासाची तस्करी झाली का ते मास कुठे कुठे गेलं कुठं कुठं विकलं गेलं याची चौकशी झाली पाहिजे एवढे गुन्हे दाखल होऊन अजून मखोका सारखा गुन्हा का दाखल होत नाही तर अशा आरोपीवर दहशत जर दर थांबवायची असेल तर, तर मखोका सारखे गुन्हे देखील दाखल व्हायला पाहिजे आणि मग म्हणले बरंच चोरणं फिन येत आहे चुरीच तर ते सोनं देखील कोणत्या व्यापाराला विकलंय कोणत्या सोनाराला विकलंय याची चौकशी झाली पाहिजे कोण राजकीय अधिकारी त्याला राजकीय पदाधिकारी त्याला प्रोत्साहन देतात का याची चौकशी झाली पाहिजे फॉरेस्टचे काही अधिकारी जाणीवपूर्वक त्याला त्या ठिकाणी हे करतायत का पाठीशी घालतात का याची चौकशी झाली पाहिजे आणि मला वाटतं आता पोलीस प्रशासनाने देखील अॅक्शन मध्ये पा यायला पाहिजे आणि गुन्हेगार कोणताही असो जर चुकला त्याला माफी देऊ नका कारण आज ठाकरेच्या वर वेळ आली उद्या कुणाच्या वर गोरगरिबावर वेळ येणार आहे अनेक मुलं सावकारकी पाहिजे त्या ठिकाणी आत्महत्या करावी लागली हे दुर्दैव आहे दादानी दोन चार जणांची नाव घेतले रामराव नाना नाव घेतले ना ना मी काय भुईमीरूप नसतो मी चुकीला चुक परिणामाची चिंता करत चुक नाही तो राजकीय आरोपी कोणत्याही पक्षाचा असला कुणाचाही असला तर तो पहिला आरोपी आहे त्या गुन्हेगाराला जात नाही म्हणून अशा गुन्हेगाराचा समोर त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे आणि याला पाठीशी घालणारे कोणतेही आमदार असले लोकप्रतिनिधी असले तर त्यांना देखील त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे ही मी मागणी करतो आणि शेवटपर्यंत या लढ्यात आम्ही ढाकणे कुटुंबाला न्याय मिळायपर्यंत मी या लढ्यात त्यांच्या सोबत असेल हा या ठिकाणी